भविष्यात तुम्ही काय करणार? पाठीमागे तुम्हाला थोडंसं अपयश आलं, याबद्दल आपली नेमकी प्रतिक्रिया काय?
नमस्कार. सर्वप्रथम मला हे जे यश मिळालेलं आहे, मी आमच्या पक्षाचे जनस्वराज्य, भाजप आणि दलित महासंघ यांच्या युतीचे सर्वप्रथम आभार मानते. आमच्या मलकापूरच्या सर्व नागरिकांनी दाखवलेलं जे प्रेम आहे त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. आणि गेल्या पंचवार्षिकच्या अपयशाचं म्हणाल तर तो घास माझा अगदी थोडक्यासाठी 3 मतांनी गेलं होतं. ते कुठंतरी आता प्रत्येकानं असं वैयक्तिक जबाबदारीनं की ह्या वेळेस मला गुलाल लावायचा हे प्रत्येक नागरिकानं ठरवून मला गुलाल लावलेला आहे आणि त्या प्रत्येक माणसाचं, त्या प्रत्येक मतदाराची मी खूप खूप ऋणी आणि आभारी आहे.
पुढच्या काळामध्ये आपला विकासात्मक काय मनोदय राहील?
हा, मलकापूरच्या विकासामध्ये 100% योगदान हे मोठं राहणार आहे आमच्या पक्षाचं. त्यात मलकापूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला जाईल. महिलांसाठी विशेष प्रोजेक्ट राबवले जातील, विद्यार्थ्यांसाठी नवीन सुविधा अवेलेबल केल्या जातील. त्याप्रमाणे व्यापारी वर्गाचे जे काही प्रश्न असतील बाजारपेठेतील ते आम्ही प्रामुख्याने सोडवण्यासाठी, व्यापार वर्गाला बळकटी देण्यासाठी 100% प्रयत्न करतो.
आजच्या विजयाचं नेमकं श्रेय कोणाला द्याल?
माझ्या मलकापूरच्या सर्व नागरिकांना.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.